पुन्हा एकदा जाहीर निषेध व्यक्त करते आणि थांबते.
माझं नाव आरती. एकीकडे म्हणता तुम्ही मुली वाचवा, मुली शिकवा, आणि त्याच मुली शाळेत गेल्यावर तुम्ही त्यांच्यावर अत्याचार करता, मुली शिकल्यावर डॉक्टर झाल्यावर त्यांच्यावर बलात्कार करता, त्यांची निर्घृणपणे हत्या करता, त्यांच्या प्रायव्हेट पार्टवर तुम्ही जखमा देता. एवढा जर अन्याय होत असून जर प्रशासन झोपा काढत असेल तर याला काय अर्थ आहे? जर प्रशासनाकडून हे जर होत नसेल तर त्या नराधमांना तुम्ही जनतेच्या हातात द्या, जनता पाहेल त्यांचं काय करायचं ते. हा, एवढ्या चार वर्षाच्या मुलीला कळत नाही अजून आपल्यासोबत काय घडतंय. ती मुलगी आईला म्हणते माझ्या शूच्या जागेला मुंग्या चावते, मग ती आई मुली दवाखान्यात घेऊन जाते, मग कळतं की तो नराधम एक नाही दोन नाही चार वर्षाच्या तीन मुलींवर तो अत्याचार करतो. तर काय प्रशासन झोपलंय का? हा, कशाला देता तुम्ही तीन हजार रुपये, दोन हजार रुपये? नको आहे आम्हाला, आम्ही देतो तुम्हाला दोन हजार रुपये, पण या मुलींचं तुम्ही संरक्षण करा, त्या मुलींना तुम्ही न्याय द्या. आणि एवढंच नव्हे तर एक नाही दोन नाही चार चार बलात्काराच्या घटना घडतायत, तरी सुद्धा प्रशासन यावर काही निर्णय सभा घेतात. कशासाठी सभा घेतात तुम्ही? आम्हाला दीड हजार रुपये देण्यासाठी. तुम्ही नाही दीड हजार रुपये दिले तर आम्ही काय आम्ही काय उपाशी झोपणार आहोत का? मग तुम्ही कशासाठी स्त्री निर्घृण हत्या करता? मग असं जर हे इतक्या वाईट जर मरण जर आई वडिलांना डोळ्यासमोर जर पाहावं लागत असेल तर ते बाळ मोठमोठ्यातच मेलेलं बरं नाही का? हा, बस ह्याच्यापेक्षा मी काही काहीच नाही बोलू शकत. मी फक्त एवढं सांगते की आम्हाला न्याय द्या. जर सरकारकडून होत नसेल तर त्या नराधमांना जनतेच्या हातात द्या. आप छत्रपती शिवाजी महाराज जिथून कुठून हे पाहत असतील त्यांना असं वाटत असेल की त्यांना स्वतःला खंत वाटत असेल की मी हे सगळं पाहण्यासाठी मी स्वराज्य निर्माण केलं का? तर कृपा करून त्या मुलींना न्याय द्या, त्या चिमुरडीला न्याय द्या. आता का काल अकोल्यातून नवीन बातमी येत आहे, अजून यांना न्याय नाही मिळाला, या लोकांना, या मुलींना न्याय नाही मिळाला तोपर्यंत अकोल्यातील आठवीचा वर्ग शिक्षक मुलींना घाणेरडे व्हिडिओ दाखवून, फोटो दाखवून त्यांचा लैंगिक छळ करतो, त्यांना नको तिथे स्पर्श करतो. मग ह्या लोकांची भीती गोली गेली कुठे? द्या ना तुम्ही जनतेच्या हातात, करतील ती त्यांचं जाळतील ना उभ्या चौकात त्यांना. जर नसेल होत सरकारकडून तर जनतेच्या हातात द्या, ते त्यांना देतील न्याय. बस एवढंच.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
यानंतर संस्कृती माळी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करते.
नमस्कार. प- परवाची जी कोलकात्याची घटना झाली, त्यानंतर आता लगेच बदलापूरची घटना. रोज एका पाठीमागे एक. कुठे गेलं आपलं सरकार? कुठे झोपलंय का? कुठे गेलं सरकार आपलं? झोपलंय का? का शिवाजी महाराजांची मावळे कुठे हरवलेत का? जेवढे ते आपले मुलीची परवाची त्यांच्यासोबत छळ झाला, तेवढाच काही छळ, तेवढाच त्यांना त्रास झाला, तेवढा काही त्रास त्या फाशीने होणार आहे का गुन्हेगारांना? तेवढाच गुन्हेगारांनाही त्रास झाला पाहिजे, तेवढं झेललं पाहिजे, त्याशिवाय ही घटना बंद होणार नाही. एक निर्भया पथक कुठे गेला आपला? निर्भया निर्भया दिदीनंतर आपल्या झालेल्या मुलींसोबत काय काय झालं?
नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. नराधमांना नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. माझ्या पोरींना न्याय मिळालाच पाहिजे.
जाहीर निषेध, जाहीर निषेध. जेव्हा एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये धनंजय चॅटर्जीला त्या कोर्टा सुप्रीम कोर्टाने नाही का फाशीची शिक्षा दिली होती, त्यावेळेस पासूनच हे कायदा का ठेवला नाही? का नाही का ही वेळ येते सारखी सारखी? दिल्ली नंतर बिहार झालं, महाराष्ट्रामध्ये ही केस झाली, कोलकातामध्ये ही केस झाली. काय करताय सरकार? लोकांच्या नजरा बायकांना बघण्याच्या हे असतात, तर त्यावेळेस पण एका बायकांचा सारखा सारखा बलात्कार होत असतो त्यांच्या स्पर्शाने, त्यांच्या नजरेनी. काय करायचं बायकांनी, पोरींनी कुठे करायचं, काय शिकवायचं पोरींना?
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
माझी फक्त एवढीच सरकारला विनंती आहे की तुम्ही लाडकी बहीण योजना राबवताय, तसंच तुम्ही लाडकी बहीण सुरक्षा योजना राबवावी अशी आमची सर्व महिलांची इच्छा आहे. तुम्ही महिलांना सुरक्षित ठेवायच्या योजना चालू करा. तुम्ही पैसे देऊन महिलांना हे करण्यापेक्षा सुरक्षित महिलांना ठेवा आणि मुलींची सुरक्षा, स्त्रियांची सुरक्षाचं जास्त तुम्ही लक्ष द्यावं, एवढी माझी सरकारला विनंती आहे. आता इथून पुढे मुलींना शिकवा, त्यांना स्वतःच्या पायावर उभा करा, स्वावलंबी बनवा, तुम्ही सरकार म्हणताय, पण मुलींना आम्हाला आता घराच्या बाहेरच सोडायची भीती वाटते.
की हे नराधम इतके कसे लाचार होतात, त्यांना मुली त्यांच्या आई बहिणी त्यांना असतात का नसतात? दुसऱ्यांच्या मुली म्हणजे काय रस्त्यावर पडलेल्या असतात का? त्या त्यांच्या पाठीमागं कोणी असतं नसतं असा त्या तो का विचार करत नाही? आपल्या बहिणीवर असा अन्याय अत्याचार झाला तर ते तुम्हाला सहन होईल का? आई वडिलांनी त्यांना जन्माला घालायचं, लहानाचं मोठं करायचं, ते तुम-, तुम्ही अत्याचार करायसाठी त्यांना लहानाचं मोठं कराय केलेलं असतं का? त्या आई वडिलांच्यावर किती आघात झाले असतील त्याची तुम्ही कल्पना करत जावा. तुमच्या बहिणीच्यावर आईवर असा अत्याचार झाला तर तुम्हाला कसा त्रास होईल? सरकारला माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही पैसे देऊन महिलांना ही करू नका, फक्त तुम्ही महिलांना सुरक्षित ठेवा, ही माझी खरं कळकळीची सरकारला विनंती आहे. जर हे सरकार जर स्त्री जर एक चालवत असती तर त्या स्त्रीनं त्या नराधमांना फाशीची शिक्षा जाहीर केली असते आणि ती क-, केलीच असते, एवढं मी व्यक्त करते. आणि सरकारनं सुरक्षितच करावं स्त्रियांना, एवढीच माझी विनंती आहे. एवढंच बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, सूरज, फ्रंट फ्रंट उभं राहून घे. थांब तिथंच थांब. व्यवस्थित. जरा सरक पलीकडे. ते बोर्ड पण असू दे, तो बोर्ड असू दे.
बदलापूरमध्ये अल्पवयीन मुलींवर आणि कोलकातामध्ये एका युवतीवर अत्याचार झालेला आहे. त्या अत्याचाराच्या विरोधात आम्ही जाहीर निषेध मोर्चा काढलेला आहे. त्या नराधमांना लवकरात लवकर कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, फाशीची शिक्षा द्यावी. कारण की आपण शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो. मुद्दामून हा मोर्चा इथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर का केलेला आहे? तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महिलांच्याकडे वाकड्या नजरेनं सुद्धा बघितलं जात नव्हतं. वाकड्या नजरेनं बघितलं तर त्यांचे डोळे काढले गेले जात होते. पण आता ह्या महाराष्ट्रात एकावर एक असे अत्याचार होत आहेत आणि आपण सर्वजण ते नुसतं बघत आहोत. त्या लोकांना कुठलीच कठोर शिक्षा होत नाही. त्या मुलींना असेल, त्या युवतीला असेल, त्यांच्या घरातल्यांना असेल, त्या कुठल्या परिस्थितीमधून जात असतील, त्यांची मानसिकता काय असेल, त्या सर्व गोष्टींना न्याय मिळावा. आणि लवकरात लवकर सरकारला माझी विनंती आहे की आपला शक्ती कायदा लवकरात लवकर पास व्हावा आणि माझ्या मुलींना न्याय मिळावा. हे महाराष्ट्रात घडते आहे किंवा भारतात घडत आहे, हे वारंवार ह्या घटना घडत आहेत. ज्या मुली असुरक्षित आहेत त्यांना सुरक्षा मिळावी, त्यांना न्याय मिळावा
दादा, तुमचं सारखं आडवं आडवं या लागलंय मला.
हळूहळू.
आणि कायद्याबद्दल जी आपल्याला आदर आहे तो तसाच राहावा.
तुम्हाला पहिले सगळ्यात बद्दल टेन्शन नाही.
त्यासाठी लवकरात लवकर आपण शक्ती कायदा पास करावा एवढी मला सरकारला विनंती आहे. आणि मुलींना एकच सांगणं आहे, कुणाच्या वर डिपेंड न राहता स्वतःच्या मनगटातच इतकं बळ निर्माण करा की तुमच्याकडे कुणी वाकड्या नजरेनं सुद्धा बघितलं नाही पाहिजे. एवढंच मी माझ्या युवतींना सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोरीनं लढायचं, रडायचं नाही तर आपल्याला काय करायचंय तर लढायचं आहे, लढायचं आहे, लढायचं आहे.
पोरींनो, आपल्याला रडायचं नाही, रडायचं नाही. काय करायचं आपल्याला? जाहीर निषेध.
न्याय हा मिळालाच पाहिजे. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. We want justice. We want justice. न्याय हा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. We want justice. We want justice. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.